नमस्कार मित्रांनो, आज माझी म्हणजे माझ्या आमच्या वाडीची वाडी पूजा आहे. तर वाडी पूजेनिमित्त आम्ही आमच्या गावात किंवा वाडीत अशा काही प्लेस आहेत त्या ठिकाणी आम्ही निशाण देतो. म्हणजे वर्षातून एकदा आम्ही बदलतो. जसं की टोकातला देव जो की समोर आम्ही आहे, टोकातला म्हणजे तो खूप टोकात आहे उंचावरती, that's why आम्ही त्याला टोकातला देव असं म्हणतो. तर तिथे एक प्लेस आहे. त्याच्यानंतर एक नदीवरती एक जागा आहे, निंगदेवी असं म्हणतो. म्हणजे अशा जंगलातल्या ज्या जागा आहेत तिथे वर्षातून एकदा आम्ही निशाण बदलतो. तर त्यासाठी आम्ही दिंडी काढतो थोडी. तर त्या दिंडीमध्ये आम्ही निशाण घेऊन जातो. तर ते निशाण आम्ही आता बदलतो. सो त्यासाठी आम्ही दिंडी काढतो. तर आता दिंडीमध्ये वाडीतली पब्लिक फुल जमा झाली आहे. तर आता आम्ही दिंडी काढतोय. तर बघा पूर्ण दिंडीमध्ये आम्ही कसं नाचतो, काय परफॉर्म करतो, तर ते बघा. हे बघा, जसं की तुम्हाला म्हणालो मी की आम्ही निशाण घेऊन दिंडी काढतो. म्हणजे दिंडी काढतो म्हणजे पूर्ण टोकातल्या देवापाशी जात नाहीत, कारण का ते पूर्ण जंगलात आहे. तर ही दिंडी फक्त थोडक्यातसाठी काढतो आणि तिथून पुढे मग मोजकेच लोक वरती निशाण घेऊन जातात. तर बघूया आता दिंडी कशा प्रकारे माझ्या वाडीतली माणसं नाचतात वगैरे. तर चला, सुरुवात होत आहे आता. कारण ना बाबा आपले मुलं पण नाचतील ना भाई. पहिले लेडीजला पहिला मान देतो आपण. आपण नाही सगळीकडे लेडीजला पहिला मान असतो, त्याच्यानंतर आपण नाचूया. मग चल आपण जाऊया मागे, चल मागे पूर्ण नाचतील आता. हो रे विठ्ठल. गडबड, ही जी गडबड असते ना, I love it. आणि प्रॉब्लेम आहे की मला पण चिल करायचं आहे, एन्जॉय करायचं आहे, बट व्हिडिओ काढणार कोण? तर बघूयात आपण. अरे अरे मा सिक्युरिटी नाही करत ते. अरे त्यातली गांडामुठी करतायत. हो आई मिळाला.
इकडे मागे ना कालूबाजाचा आवाज किंवा जे गजर करतात त्याचा आवाज येत नाही, तो थोडं मागे फील येत नाही आहे. सो नाचण्यासाठी सुद्धा मजा येत नाही आहे. बट जसं जसं पुढे जातोय ना फुल क्रेझी मुवमेंट. मलाही नाचूच वाटत आहे. आपला देवा आता बोला. चंद्रभागा बहीण माझी, चंद्रभागा बहीण माझी.
होय होय, नाही नाही.
भाऊ वहिनी कुठे? मला तयार केलं ना त्यांनी.
अरे नाचायला चला पुढे, काय करताय तुम्ही मागे? हा चला बघूया. ए सुदेश, हा ए इकडं, हा इकडं. अगं मम्मी संपली दिंडी. परी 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 इकडे. परी तिच्या मम्मीला शोधत आहे, बट स्टील नाचते. ए तू काय करतोय? उदा खाली.
अशा प्रकारे गणपती रायाची गणरायाची पूजा झालेली आहे इथे आमच्या गणेश मार्गाशी. तर बघू शकता तुम्ही इथे आता जिथे जल्लोष चालू होता तिथली पब्लिक आता खालती गेले. जे की तुम्हाला बोललो झेंडा निशान ते की आपल्या जागी जाणार.